नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सुरू असलेल्या प्लॉटमध्ये सातत्याने 3-4 दिवस अवकाळी पाऊस झाल्यानंतर क्रॅकिंगच्या समस्या असतील, त्याचप्रमाणे फळाचा रंग कमी होणं, शायनिंग कमी होणं आणि त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघायचा आहे. आपण जर बघितलं या ठिकाणी सुरुवातीलाच आपण बघितलं या ठिकाणी हे दोन फळं तुम्हाला हे जे स्क्रॅच जात आहे त्याचप्रमाणे फळावर अशा पद्धतीने स्क्रॅचर दिसत आहे, देठाजवळ स्क्रॅचेस जात आहेत, फळ उकलतंय किंवा चिरा जात आहेत. मग अशा वेळेस आपण पाऊस थांबल्यानंतर किंवा पाऊस येतोय दिवसभर आपल्याला फवारणीचं नियोजन करता येत आहे, ड्रिप इरिगेशन करता येतंय किंवा फर्टिगेशन करता येतंय आणि अवकाळी पाऊस संध्याकाळच्या वेळेस येतोय किंवा सकाळी रात्री पाऊस येतोय, मग अशा वेळेस सुरू प्लॉटमध्ये आपण या रोगापासून आपल्याला सुटका कशी मिळेल आणि आपला माल अजून फ्रेश कसा होईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. मी ज्यांच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत, सगळे शेतकरी आहेत, आम्ही उभे आहोत, याचा व्हिडिओ गेल्या एक 10-12 दिवसापूर्वी मी इथूनच व्हिडिओ दिला होता. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तो पाहिला की बाजारभाव जूनमध्ये हळूहळू कसे वाढतील आणि जुलै एंडपर्यंत कसे राहतील, तो व्हिडिओ तुम्ही पाठीमागं जाऊन बघू शकता. त्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करून घ्या. प्रथमतः शेतकऱ्याकडे जातो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नदीम कासम पठाण, वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपला मोबाईल नंबर.
9767078129.
आपल्याकडं हा प्लॉट सुरू होऊन एक साधारणतः 1 ते 1.5 महिना झालेला आहे.
हो.
गेल्या 5-6 दिवसापासून सातत्याने पाऊस होतोय. खाली जर बघितलं आपण चिखल आहे, रात्री पण पाऊस झाला.
रात्री पण पाऊस झाला.
मग हा पाऊस झाल्यानंतरच ह्या अडचणी उद्भवायला लागल्या. काही शेतकऱ्यांचं 70-80% नुकसान होतंय, काही शेतकऱ्यांना जिथं डायरेक्शन चांगलं आहे तिथं 10-15% नुकसान होतंय. तुमचं वैयक्तिक काय मत आहे? म्हणजे डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतल्यामुळं जे 5-6 दिवसापासून पाऊस आहे, ठीक आहे, 100 कॅरेटच्या पाठीमागं किती खराब कॅरेट निघाले
100 कॅरेटच्या पाठीमागं फक्त 10 ते 12 कॅरेट निघतात, म्हणजे प्रमाण एकदम अतिशय कमी.
ते पण आपल्याला कमी करायचं. 100च्या पाठीमागं 2 ते 3 कॅरेटच आपले निघाले पाहिजे. त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे? हा जो वरचा शेंडा दिसतोय हा शेंडा सुरू झाला पाहिजे. हे फ्रूट सेटिंग जे वरती होतंय शेंड्याला हे चांगल्या पद्धतीने तयार झालं पाहिजे आणि हे जे खालचं फळ आहे याची शायनिंग क्वालिटी चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी ज्यावेळेस अवकाळी पाऊस होतो, प्लॉटचे 7, 8, 10 तोडे झालेले आहे, मग अशा वेळेस आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे, अन्नद्रव्य व्यवस्थापन काय केलं पाहिजे, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सुरुवातीला अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना ऑक्साईड फॉर्ममधला त्या ठिकाणी आपल्याला कॅल्शियम देणं गरजेचं आहे. 11% ऑक्साईड फॉर्ममध्ये मार्केटमध्ये बरेचसे प्रॉडक्ट उपलब्ध आहे, परंतु मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एकच गोष्ट सल्ला त्या ठिकाणी देईल की मी जे डेमो सेशन गेल्या 3 वर्षापासून घेतलं, अगदी थंडी वाढल्यानंतर देखील स्क्रॅचेसचं प्रमाण असतं किंवा उन्हाळी हंगामामध्ये टोमॅटोचा प्लॉट सुरू झाल्यानंतर पहिला अवकाळी पाऊस किंवा पहिला पाऊस झाल्यानंतर ज्या समस्या येतात त्यासाठी जमिनीतून ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर टेक कॅल आणि त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचे 3 किलो ICLचं 12-6-22. आणि दुसऱ्या दिवशी फवारणी घ्यायची, खूप महत्त्वाची फवारणी आहे, जेणेकरून फळाला चकाकी कशी येईल, शायनिंग कशी येईल, चांगल्या पद्धतीने फळाचा एकसारखा रंग आपल्याला कसा मिळेल, त्यासाठी खूप महत्त्वाची फवारणी आहे. ही फवारणी एकरी 400 ते 500 लिटर पाणी गेलं पाहिजे. 200 लिटरचं प्रमाण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. खूप महत्त्वाची फवारणी आहे ती. त्या फवारणीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यामधून, नीट लक्षात घ्या, 200 लिटर पाण्यामधून तुम्हाला घ्यायचं आहे Downy king 500 milli, Downy king 500 milli, Z78 400 gram आणि एखादं कुठलंही चांगलं कीटकनाशक त्यामध्ये घेत असताना इमामेक्टिन असेल म्हणजे प्रोक्लेमचा वापर तुम्ही करू शकतात. लॅम्बडो सायप्रमाथिन ज्याला आपण कराटे नावाने ओळखतो ते कराटे आपण 200 मिली वापरू शकतात किंवा डेलिकेटचा सुद्धा त्या ठिकाणी 200 लिटरला 90 मिलीचा डोस तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकतात. आता पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन केलं, टेककॅल घेतलं तुम्ही, त्याच्यासोबत तुम्ही घेतलं 12-6-22, दुसरी फवारणी दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी फवारणी केली. आता 2 ते 3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून परत एकदा फळाची शायनिंग असेल, गुणवत्ता असेल ही वाढवण्यासाठी फळाची किपिंग क्वालिटी असेल, फळामधला गर चांगला कसा भरला पाहिजे, रंग चांगला कसा आला पाहिजे, त्यासाठी वरतून फक्त फवारण्या करून ती गोष्ट होत नाही. म्हणून पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन 6 ते 7 दिवसानंतर आपल्याला काय दिलं गेलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला द्यायचं एकरी 1 लिटर, एकरी 1 लिटर शुगर स्टार, जे बऱ्याचशा द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांनी वापरलंय, टोमॅटोच्या शेतकऱ्यांनी वापरलंय, वेगवेगळ्या पिकांमध्ये वापरलेलं आहे. जिथं शुगर स्टारचा वापर करायचा आहे, ग्लुकोज फॉर्ममधलं पोटॅश आपल्याला अगदी 24 तासात झाडाला अवेलेबल करून देण्यासाठी शुगर स्टार एकरी 1 लिटर आणि 3 किलो कोलर पोटॅश हे ड्रिपच्या माध्यमातून पहिलं ॲप्लिकेशन झाल्यानंतर 6 दिवसांनी द्यायचं. त्यानंतरच्या पुढच्या फवारण्या सांगण्या अगोदर परत एकदा शेतकऱ्याकडे मी जातोय. हे एक फक्त एक शेवटचा प्रश्न विचारतो की अतिशय यावर्षी वाढलेल्या तापमानामध्ये टोमॅटोची शेती तुम्ही सक्सेस केली, बाजारभाव तुम्हाला पहिले 2-3 तोडे कमी मिळाला, त्यानंतर बाजारभाव चढते आहेत, परंतु आता जे अवकाळी संकट आहे, सातत्याने पाऊस येतो, या पावसात आपल्याला तग धरण्यासाठी डॉक्टर किसानचं वेळापत्रक तुम्हाला कितपत फायदेशीर होऊ शकतं किंवा या अगोदर कितपत फायदेशीर झालं, त्याबद्दल काय सांगाल?
डॉक्टर किसानचं वेळापत्रक हे अतिशय 101% फायदेशीर आहे आपल्यासाठी, कारण की याच्यामुळे मालाची गुणवत्ता वाढते आणि उत्पादनात चांगल्या प्रमाणे वाढ होते.
अजून काय सांगाल महाराष्ट्रातील सगळ्या शेतकऱ्यांना? मी
महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की त्यांनी डॉक्टर किसानचं वेळापत्रक फॉलो करावं.
का करावं?
याच्यामुळे आपल्या उत्पादन खर्चात बचत होते आणि उत्पन्न चांगलं भेटतं, तसेच क्वालिटी पण चांगली भेटते आणि बाजारभाव पण चांगला भेटतो.
अजून एक प्रश्न विचारतो. पाठीमागचा व्हिडिओ जो तुम्ही दिला त्यामध्ये तुम्हाला फोन कॉल आले असतील की खरंच डॉक्टर किसाननी तुम्हाला काही पैसे देऊन बोलायला लावलं का? काही
नाही नाही, पैसे वगैरे देऊन काही नाही. आम्ही हा प्रत्यक्ष घेतलेला अनुभव आहे. 3 वर्ष झाले आम्ही डॉक्टर किसानचं वेळापत्रक फॉलो करतोय.
आज आपण बघितलं हा जो प्रकार होतोय या ठिकाणी मित्रांनो, स्क्रॅचेस वगैरे, यासाठी एक स्पेशल फवारणी तुम्हाला सांगतो. जसे मी डावणी किंग आणि Z78ची फवारणी सांगितली, ती देखील खूप महत्त्वपूर्ण फवारणी आहे. आणि त्याच्यामध्ये डेलिकेटचा जर वापर केला तर तुम्हाला सातत्याने 3-3 4-4 दिवसाचा गॅप देऊन फवारण्या करण्याची गरज येईल. 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन सांगितले, त्यानंतर पुढच्या 2 फवारण्या खूप महत्त्वाच्या आहेत. ज्या वेळेस पाऊस थांबणार आहे, सातत्याने सूर्यप्रकाश दिसेल, दिवसभर सूर्यप्रकाश असेल, त्यावेळेस सिस्टमॅटिक फंगिसाईडची एक फवारणी खूप महत्त्वाची आहे. ती फवारणी आहे इक्वेशन प्रो. 200 लिटरला 100 मिली एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे, म्हणजे 200 मिलीचा डोस 400 ते 500 लिटर पाण्यामध्ये इक्वेशन प्रोचा एक स्प्रे जर गेला, एक फवारणी जर गेली तर खूप चांगल्या पद्धतीने करपा असेल, झॅन्थोमोनस असेल, फळावरील असेल, पानावरील असेल, नवीन येणारा फुलकळी असेल, या सगळ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन दिले, फळ तुमच्याकडे तयार आहे, बाजारभाव चांगला तेजीमध्ये आहे, चांगल्या पद्धतीत पुढच्या 15-20 दिवसामध्ये आलेलं फळ आपल्या हातामध्ये चांगल्या क्वालिटीचं आपण कसं बाजारात नेऊ शकतो त्या संदर्भामध्ये पाऊस पडल्यानंतर फळावर येणारे स्क्रॅचेस, त्याचप्रमाणे त्यासाठी कॅल्शियमचा वापर, ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम कधी किती दिलं पाहिजे त्याचं अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना तुम्हाला मार्गदर्शन देण्याचा डॉक्टर किसानचा नेहमी त्या ठिकाणी उद्देश असतो. आणि आमचा एकच उद्देश आहे की आज नाशिकहून या ठिकाणी खूप धावती विजिट देण्याचं एकच नियोजन होतं. खूप मोठं क्षेत्र त्यांचं आहे. गेल्या 3-4 वर्षापासून डॉक्टर किसानचं ते मार्गदर्शन घेत आहेत. परंतु जर कुठं शेतकऱ्याला अडचण येत असेल, आता बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी व्हिडिओ बघितल्यानंतर मला कॉल करतात, सर आमच्याकडे व्हिजिटला या. प्रत्येक ठिकाणी मी व्हिजिटला जाऊ शकत नाही, परंतु सातत्याने जो शेतकरी डॉक्टर किसानचं त्या ठिकाणी मार्गदर्शन घेतोय आणि त्याला कुठंतरी तो म्हणजे त्याचं घरामध्ये कुठंतरी पैसे यायला सुरुवात झाली आणि कुठं अडचण येत असेल तर त्या ठिकाणी नक्कीच येण्याचा माझा प्रयत्न असतो. शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही ऐकला, इक्वेशन प्रोची फवारणी झाली, 3-4 दिवस जाऊ द्या, डावणी किंग Z78 त्याच्याबरोबर डेलिकेटचा स्प्रे झाला, त्याच्यानंतर इक्वेशन प्रोचा स्प्रे झाला. तुम्ही त्या ठिकाणी पहिलं ॲप्लिकेशन दिलं आहे टेक्याल, त्याच्यासोबत 12-6-22, त्याच्यानंतर पुढचं ॲप्लिकेशन काय दिलं, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि त्यानंतर इक्वेशन प्रोचा स्प्रे झाल्यानंतर पुढचा एक स्प्रे खूप महत्त्वाचा आहे, शेवटचा स्प्रे सांगतो. हे एक 10 ते 12-15 दिवसाचं वेळापत्रक आजच्या व्हिडिओमधून सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. शेवटचा शुगर स्टारचा ॲप्लिकेशन असेल, सगळ्या गोष्टी मी बऱ्याचशा 4-4 वेळा रिपीट करून सांगितल्या. शेवटचं ॲप्लिकेशन इक्वेशन प्रोचा स्प्रे झाल्यानंतर खूप महत्त्वाची फवारणी त्या ठिकाणी आहे. ती फवारणी आहे 200 लिटर पाण्यामधून संचार 40.
सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड संचार 40 400 मिली आणि त्याच्यासोबत वरद बायोटेकचं फंगी स्टॉक 250 ग्राम, जेणेकरून नवीन फुलं येतील, फुलांचं सेटिंग झालेलं असेल, फळं लागायला सुरुवात झाली असेल, निम्मा राहिलेला माल तुमचा मार्केटमध्ये गेला, परत एकदा नव्याने प्लॉट सुरू होतोय. मग अशा वेळी डावणी असेल, भुरी असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे झॅन्थोमोनस असेल, एकच रामबाण उपाय त्यावर केल्यानंतर पुढचं वेळापत्रक मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल की पावसाळी हंगामातील प्लॉट संपत आल्यानंतर त्याची दुरीचं नियोजन कसं करायचं, तो व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत देईल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.